हा, नमस्कार.
अगोदर आण.
आम्ही इथं <clears throat> Borgaon या ठिकाणी आलेले आहे.
जा की नंतर झोप येते.
बोरगाव या ठिकाणी आहे ना, राधिकाचा वाढदिवसानिमित्त आमची भजनाचा कार्यक्रम आहे आणि राधिकाचे आजोबा या ठिकाणी अभंग म्हणणार आहेत.
वाड्या इथं भाजी चला की बहिणी चला. इथंच म्हणा कुठे भजनाच्या.
महाराज आहेत ते प्रसिद्ध एकदम पहाडी आवाजामध्ये छान आणि सुंदर असं अभंग म्हणणार आहेत.
तर बघ आणला की बघ. स्वप्नील
नाव सांगा ना तुमचं.
इरबा लालू भोईवार कोठे
हिरबा लालू भोईवार, कोटेकलूर, तालुका देगलूर.
भोईवार.
तुमचं काम मी करतो.
बघा, आपल्यासमोर एक छान असं एक अभंग
आणला की बघ.
आता ते
इथं आण.
गात आहेत बघा.
काल परवा आपण गावाचं टाकलं कार्यक्रम, ते व्हिडिओ काय झालं?
सुरू करा.
पंढरीशी जारे आल्यानो संसाराय, पंढरीशी जारे आल्यानो संसारा, पंढरीशी जारे आल्यानो संसाराय, पंढरीशी जारे आल्यानो संसारा.
ए बाई,
उठली काय?
नाही नाही.
दिनाचा सोयरा पांडुरंग,
काय झालं, झोपले का?
दिनाचा सोयरा पांडुरंग, दिनाचा सोयरा पांडुरंग, दिनाचा सोयरा पांडुरंग.
भैया, ए भैया, झोपायचं तुला?
वाट पाये हो बा भेटती आवड, वाट पाये हो बा भेटती आवड, वाट पाये हो बा भेटती आवड, वाट पाये हो बा भेटती आवड. करपाळू तातडे उठावेळा, करपाळू तातडी उठावेळा, करपाळू तातडा उठावेळा, करपाळू तातडे उठावेळा. वाट पाये हो बा भेटती आवडा, वाट पाये हो बा भेटती आवड, वाट पाये हो बा भेटती आवडा, वाट पाये हो बा भेटती आवड. मागला प्रहार पुढे नाही सेना, मागला प्रहार पुढे नाही सीन. झाली दर्शन वेका वेळा, झाली दर्शन वेका वेळा, झाली दर्शना वेका वेळा, झाली दर्शना वेका वेळा. वाट पाय हो बा भेटची आवडा, वाट पाय हो बा भेटची आवड, वाट पाय हो बा भेटची आवडा, वाट पाय हो बा भेटची आवड. करपळुता तडी उठा वेळा, करपळुता तडी उठा वेळा, करपळुता तडा उठा वेळा, करपळुता तडे उठा वेळा. वाट पाय हो बा भेटीची आवडा, वाट पाय हो बा भेटची आवड. तुका म्हणे न दे आणि काच्या हाते, तुका म्हणे न दे आणि काच्या हाते, तुका म्हणे न दे आणि काच्या हाते, तुका म्हणे न दे आणि काच्या हाते. बैसला सोचेते निवडोने, बैसला सोचिती निवडोना, बैसला सोचेते निवडेना, बैसला सचिती निवडोन. वाट पाय हो बा भेटीची आवडा, वाट पाय हो बा भेटची आवड, वाट पाय हो बा भेटची आवडा, वाट पाय हो बा भेटची आवड. करपळुता तडी उठा वेळा, करपळुता तडे उठा वेळा, करपळुता तडे उठा वेळा, करपळुता तडा उठा वेळा. वाट पाय हो बा भेटीची आवडा, वाट पाय हो बा भेटीची आवड. गुरुनाथ महाराज की जय.
खूप छान छान अभंग गायलेले आहेत हा.